होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा बाळ गोपाळ बघा. आणि इकडे आपल्या होळीची पूजा होते आणि आर्या तिकडे काहीतरी चेक करते. तिकडे त्या रांगोळी काढतात आणि रांगोळी वर बघा आपला एक माणूस बघा, तो बघा आधार होळीचा. आणि बघा कशी मस्त फुगले टमटमीत.
गणपती बाप्पा.
रायाने आणले नवीन पिचकारी आपल्या टी शर्टला मॅचिंग. राम राम मंडळी, तर तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुळवडीच्या हार्दिक तर आज आहे होळी, उद्या आहे धुलीवंदन आणि आपला व्हिडिओ येणार आहे उद्या संध्याकाळी.
शुभेच्छा.
त्यामुळे तुम्हाला आता सर्वांना होळीच्या आणि धुलीवंदनच्या मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आपले हे तरुण मंडळी बघा किती एक्सायटेड आहेत होळीसाठी, कारण आपल्याला बालाजी परिवारची यावेळेला पहिली होळी करायची आहे, त्यामुळे सर्वजण एकदम एक्सायटेड आहेत. हे सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा एक वेगळा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, स्पेशली बालगोपाळ मित्रमंडळ आपलं सर्व. जरी धुलवडीच्या शुभेच्छा तुम्हाला एक दिवस लेट मिळत असतील, म्हणजे संध्याकाळी मिळत असतील, तरी पण तुम्हाला रंगपंचमीच्या शुभेच्छा मी तीन दिवस अगोदर देतो, कारण आपली जी पारंपरिक रंगपंचमी असते ना ती आपली शुक्रवारी आहे, म्हणजे होळीनंतर पाच दिवसांनी. तर सर्वांना रंगपंचमीच्या पण हार्दिक शुभेच्छा. हे बघा, हे सगळे आता पांगले आहेत, कारण आता आपल्याला होळी बांधायची तयारी करायची आहे आणि होळीसाठी बरंच सामान आपल्याकडे कालपासूनच आलेलं आहे. म्हणजे एवढेच एक्सायटेड आहेत सगळे आपले मंडळी, आपले सर्व बालाजी अपार्टमेंटचे तरुण बालगोपाळ आणि वयस्कर सगळेच सगळे सगळेच एकदम यंग झाले त्यावेळेला, कारण आपली पहिली होळी आहे यावेळची बालाजी परिवाराची, म्हणजे बालाजी अपार्टमेंटची. आणि बघा सामान काय काढलं तुम्हाला दाखवतो. बघा यांची सर्वांची प्लॅनिंग चालू आहे कुठे होळी करायची ती बांधायची ती, कारण पहिलीच होळी आहे. म्हणजे एकदा आपली जागा फिक्स झाली की दरवर्षी आपली ही जागा फिक्स होऊन जाईल. आणि इकडे बघा आपल्या पहिल्या होळीसाठी किती सामान आणलं होळीचं, गवत, गवऱ्या, आणि तुम्हाला दाखवतो खाली आहे हे शेण सारवायला आणि लाकडं. हे बघा एवढं सगळं सामान आपलं आलेलं आहे, म्हणजे होळीची एकदम जय्यत तयारी आहे. आणि हे बघा रायाने आणले नवीन पिचकारी आपल्या टी शर्टला मॅचिंग. हे बघा एकदम मॅचिंग मॅचिंग पिचकारी घेऊन आला राया. हे बघा इकडे होळीची जागा डिसाईड करणं सुरूच आहे अजून. आणि आपला स्पेशल सर्वेअर यश.
श्री बालाजी नमस्कार. बालाजी बाबा, सालाबादप्रमाणे आमची पण होळी यावर्षी साजरी होत आहे. तर थोड्या जागा जरा चेंज झाल्या, त्यामुळे ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचं इकडे होऊ नये, सगळं कोणाच्या नजर लागू नये आणि होळीचा कार्यक्रम पूर्णपणे पार पाडावा. होळीमध्ये कुठल्याही वगैरे हे नको, जे काय लोकांचे काय काय अडचणी असतील त्या सगळ्या होळीमध्ये जाऊ दे. संध्याचा कार्यक्रम आमचा होणार आहे. आता ह्या नारळ मानून घ्या, सालाबादप्रमाणे तुमचा नारळ तुम्हाला देतो, तो मानून घ्या. जय बालाजी.
जागेवाल्या देवा, प्रथमतः हे सर्व तरुण मंडळी, बाळगोपाळ, त्याचप्रमाणे वरिष्ठ आपल्या बालाजी परिवारात आपल्या स्पेसमध्ये छोटे कानिका होईल ती होळी आपण संपन्न सर्व मिळून एकजुटीने सर्वांनी करायचे.
जोरात घ्या जरा.
म्हणून हा जागेवेला जागेवाल्या देवा, तुला तुझ्या चरणी हे श्रीफळ आम्ही सर्व बाळगोपाळ एकत्र रिंगण करून वाढवत आहोत. एवढीच तुझ्या चरणी आम्ही सर्व बाळगोपाळ नम्रपणे विनंती करतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय बालाजी.
आणि आपण आता बघितलं खाली होळीची तयारी सुरू आहे आणि होळीची जागा वगैरे डिसाईड झाली. आणि होळी रे होळी पुरणाची पोळी, म्हणजे होळी म्हटलं की पुरणाची पोळी आलीच. आणि आता होळीचा सण असला की आमच्याकडे दरवर्षी असते पुरणाची पोळी. दरवर्षी आपल्या होळीला पुरणाच्या पोळ्याच असतात आणि तसे तर तिच्या पोळ्याच चालू आहेत करणं. हे बघा इकडे पोळ्या बनवणं सुरू आहे. मस्त अशी पुरणाची पोळी बनते आहे, बाजूला पुरण आहे. आणि बघा हा पसारा बघू नका, म्हणजे काय जेवण बनते म्हणजे होणारच.
फक्त पसारा बघू नका.
आणि बघा कशी मस्त फुगली टमटमीत पुरणाची पोळी. आणि बघा इकडे एवढ्या पोळ्या आपल्या रेडी झाल्यात. आणि पोळीसोबत आहे ही कटाची आमटी. आणि आता पोळ्या रेडी झाल्या की आपल्याला होळीचा नैवेद्य काढायचा आहे, है ना अक्षता? होळीचा नैवेद्य काढायचा बाजूला आणि त्यानंतर मग आपल्याला मस्तपैकी होळीचा आस्वाद घ्यायचा आहे. पूर्ण होळीची तयारी चालू आहे बघा सगळ्या बाजूने. बघा आपली होळीची जागा शेणाने सारवून घेतली आहे आणि तिकडे पताका लावण्याचं वगैरे काम सुरू झालं आहे बघा. चला पताके लावायची तर तयारी झालेली आहे, पताके लावणं चालू आहे. वर तिथे अनिश आहे, दिसतो का ते खिडकीत कोपऱ्यात पताके लावतोय. हे बघा आता होळीसाठी आपली लाकडं बाहेर यायला लागलेत. हे बघा आपले बालगोपाळ, तो बघा अजून एक आमचा मोठा बालगोपाळ तिथे उभा आहे. ये बाहेर लाकडं घेऊन ये. आणि बघा आधार होळीचा, सर्व भावी कार्यकर्ते फुल जोशमध्ये आहेत होळीसाठी बघा. आणि आपण गेलो तेव्हा जस्ट तयारी सुरू होती पताके वगैरे लावण्याची, आणि हा तेव्हा नव्हता ते काय करायला, आता आपण आलाय. संध्याचे पाच वाजलेत. आणि आता बघा, हे बघा वर बघा आपला एक माणूस बघा, तो बघा वर जाऊन बसला बघा कसा दिसतोय दिसतोय.
माणूस चाललेला आहे आरामात.
हा बघा काम चालूच आहे, फुल जोशमध्ये काम चालूच आहे. आणि हा बघा इकडे हा मगाशी पण त्या साईडला होता, तर ह्या साईडला आला नाही. बघा आपली तयारी झालेली आहे होळीची,
ऑलमोस्ट झालेली, ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आणि बघा हे झाले आपली होळी रेडी.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डो.
तिकडे आता होळीसाठी रांगोळी वगैरे काढली जाते आणि सगळे हे दमलेले कार्यकर्ते बघा चायपानाचा प्रोग्राम चालू आहे. आणि दुसरं काय नाही, चायचं आहे याच्यामध्ये, नीट बघा चहाच आहे.
पिण्यासाठी व्याकुळ झाले.
हा चाय पाणी चालू आहे सध्या, चाय चालू आहे, पाणी नाही मिक्स करत आहे त्याच्यात.
हो हो, काय ऍक्टिंग करताय उगीचच.
हे बघा, हे बघा, जोडीने मेहनत चालली आहे रांगोळी काढायची. हे बघा, हे बघा, तिकडे त्या रांगोळी काढतात आणि या रांगोळीत काय पडतंय का ते बघतायत, रांगोळी खराब करतायत. आणि आता तुम्ही बघितलं आपली होळीची तयारी वगैरे सर्व झाली, होळी वगैरे बांधून झाले. आणि आता आम्ही आलो मार्केटमध्ये, आर्याला काही होळीसाठी कलर वगैरे घ्यायचे आहेत तेच बघायला आम्ही आलोय आता, कारण उद्या धुलवड आहे. विविध प्रकारच्या ऑलरेडी इथे पिचकाऱ्या वगैरे आल्या आहेत सगळ्यांसाठी. बघा पिचकाऱ्याच पिचकाऱ्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या आहेत यावेळेला बऱ्याच, डोरेमॉन वगैरे आहे. आणि आर्या तिकडे काहीतरी चेक करते. आणि हे बघा गुलाल आहे, आपल्याला गुलाल पण घ्यायचं संध्याकाळी होळीसाठी. काय हर्बल गुलाल, हर्बल गुलाल पण आलेला आहे बघा कलरमध्ये. इकडे आहे हर्बल कलर, सुके कलर ज्याने काही रिॲक्शन होत नाही. आणि आम्ही असेच कलर वापरतो दरवर्षी आणि आता पण आम्ही यावेळेला असेच कलर घेतोय. तीनशे ग्रॅमचे चार पॅकेट ना, नाही पाच कलर आहे बघा. हे बघा, हे तीनशे ग्रॅमचे असे पाच कलर आहेत त्या बॉक्समध्ये. आणि इकडे बघा, इकडे पण कलर आहेत बघा. हा बंगाली कलर, हर्बल कलर पण घेतला आर्याकडे. आणि आर्याने काही पिशव्या पण घेतल्या आहेत. तर चला होळीला एन्जॉय करूया. होळीचं होळी तर बांधली आहे, पण आता मुहूर्त लेटचा आहे, म्हणजे मुहूर्त असा नाही पण आपले होळी जवळजवळ सव्वा नऊ वाजता पेटणार आहे.
एक नारळ दिलाय दर्या देवाला, शेताराशी हाय शिमगा.
आणि इकडे आपल्या होळीची पूजा होते. हे बघा आपले सर्व महिला मंडळी होळीची पूजा करतायत आणि तिकडे फोटोसाठी इकडे बघतायत, इकडे फोटो शूटिंग पण होत आहे.
आमच्या दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा.
हॅलो हॅलो.
नेहमीप्रमाणे त्यांनी प्रथेप्रमाणे या ठिकाणी पूजा होली होली त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आपल्या
बालाजी परिवाराला बालाजी परिवाराला होळीनिमित्त शुभेच्छा.
मस्त अशी होळीची विधिवत पूजा झालेली आहे आपली
या ठिकाणी उपस्थित असलेले.
आणि सर्व महिलांनी अशी पूजा केलेली आहे.
आणि आपल्या इकडची सगळी पूजा वगैरे झाली आहे बघा आणि होळीची पूर्ण तयारी झालेली आहे. गाण्यांमध्ये तुम्हाला आवाज कमी येईल आणि बघा सगळे हे बघा बाळगोपाळ बघा आपले कुठे आहेत. हे बघा बाळगोपाळ बघा कुठे. आपला सर्व बालाजी परिवार जमा झालेला आहे खाली holi dahanसाठी आणि थोड्या वेळात पूजा होऊन दहन होणार आहे बालाजीचा. आणि बघा नारळ वगैरे घेऊन आपले सुदेश भाई पण रेडी आहेत.
तसेच मंगल मूर्ती उंदीर मामा की आणि आपला बालाजी दैवत त्याच्यासाठी गोविंदा गोविंदा. वैभव दादा गाराणा घातली. होळी रे होळी, होळी रे होळी, बा देवा महाराजा. हे बारा गावाच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या बारा नाक्याच्या बारा गल्लीचा बारा शहराचा महाराजा. आज तो या शिमग्याचा सण पोराटोरा म्हातारे कोतारे नियम जो करतात आणि तो काय तू तू नियम त्याला सांभाळ कर आणि जो काही जी काही हिरा बिरा वाकडा ताकडा असा तर तू दूर कर रे महाराजा. आणि कोणी कोणाच्या वाकडा ताकडा केला असा तरी बाहेरच्या बाहेर निघून जाऊन दे रे महाराजा. कोणा पोर होत असा तर त्याला पोरा होऊन दे आणि आणि कामधंद्यात यश दे, पोराटोरा शिक्षणात यश दे, कोणाक लग्नात लग्न करते त्याचं लग्न जमवून दे रे महाराजा. आज महाराजा, आज जो महाराष्ट्रात दुष्काळ पडला तो कमी होऊन दे रे महाराजा. आणि देवा महाराजा, आजकाल जो पोरी टोरींवर अत्याचार होतात आणि ते जे करतात त्यांच्यावरती नायनाट कर रे महाराजा. आणि दया करून बरं कर आणि अशी अशीच तुझी सेवा चाकरी करून दे रे महाराजा. होळी रे होळी, होळी रे होळी, बोल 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 बजरंग बली की जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सर्व वरिष्ठ मंडळी अभिजित जाधव, पाटील साहेब, भरत पाटील साहेब आणि महाराज मोरे साहेब, वरकडे साहेब आणि गोळे साहेब अशी वरिष्ठ मंडळी आता होळीचं पूजन करून होळीला अग्नी दिली जाईल. आनंदाची बातमी आज तुम्हाला सोसायटीतील सदस्यांना सांगू इच्छितो की आपल्या सोसायटीतील आयुष बाबर आणि त्याचप्रमाणे अनिकेत गोळे यांना क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिकाचे चषक मिळाले. त्यांचं देखील टाळ्या वाजवून हार्दिक अभिनंदन अभिनंदन करतो. बाळगोपाळ सर्वांच्या उपस्थितीत आपल्या होळीचं पूजन आता होईल, होळीला अग्नी दिली जाईल. आणि आत्ताच आपल्या वैभव दादांनी
आमच्या दाराशी हाय शिमगा.
हे बघा आमची झालेली होळी सुरू झाली. ही बघा इकडे बघा, आमच्याकडे धुळवड सुरू झालेली आहे होळी नंतर लगेच. हे बघा बघा होळीच्या दिवशीच अवस्था बघा, एकदम फुल कलरफुल झालंय. आता उद्या काय होणार आहे माहित नाही. हे बघा अक्षता, हे बघा त्या चेहरा ओळखायला येतोय का? ही अक्षता आहे. हे बघा माझा बघा, नाही लागलं नाही लागलं लागलं लागलं. सगळ्यांच्या अंगावर टाक, अंगावर अंगावर. सगळे रीतीतला घाबरून लांब लांब पळतायत. आणि आता मी त्या होळीला आलोय ज्या होळीपासून आपल्या यूट्यूब चॅनलची पण सुरुवात झाली. म्हणजे त्याचा व्हिडिओ आपला सगळ्यात पहिला आला होता आपल्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या मनीषा नगरची जय अंबे मित्रमंडळाची होळी. आणि आम्हाला यायला लेट झाला आहे, त्यामुळे होळी ऑलरेडी पेटलेली आहे. हे बघा, आणि आम्हाला बराच लेट झाला कारण आपली सोसायटीची पहिलीच होळी होती ना, त्यामुळे तिथे थांबणं पण आवश्यक होतं ह्यावर्षी. पण ठीक आहे, पण आपलं नित्यनियमाने दरवर्षीप्रमाणे आपण इथे होळीला आपला नारळ द्यायला आलेलोच आहोत, तर आता पण नारळ देऊया होळीला.
अरे ये अण्णा गाणं जरा नाचतिया माझी सोना दंदना ये.
पाऊल तुमच्या पुढंच हाय गावात असत आम्ही बी चुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय.
हर घर में अब एक ही नाम, भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले.
चला तर अशा प्रकारे दोन हजार चोवीसची जी आपल्या बालाजी अपार्टमेंटची म्हणजे आपल्या बालाजी परिवारची पहिली होळी होती आणि एकदम व्यवस्थित आणि आपल्या स- संस्कृतीप्रमाणे पूर्णपणे झालेली आहे. म्हणजे आपली होळी पण मस्त अजून मागे पेटते आहे, दिसते का बघा तुम्हाला. हे सगळं आपला बालाजी परिवार असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, बालगोपाळ असल्यामुळे. आणि सर्वांनी फुल एन्जॉय केला, एन्जॉय केला ना? आणि सर्वांना परत शेवटी मी सांगतोय हॅप्पी. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण आमचा हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू उद्या धुलवडीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, जय श्रीराम.